वातावरण आहे. आल्यानंतर मी बघितलं काय नाचले आमचे तरुण मंडळ, आणि तुम्हाला खरं द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे, कारण डीजेवर पैसे खर्च केल्यापेक्षा तुम्ही संबळ लावले, टाळपखवाजावर नाचले, आणि ही काळाची गरज आहे. डीजेवर नाचणारे जेवढे त्यांनी लक्षात असू द्या, डीजेवर जर तुम्ही या परमार्थिक कार्यक्रमाच्या माध्यमातून नाचत जर असाल तर थेट नरकात जावं लागेल. काय बोललो मी? आणि टाळ मृदंगाच्या तालावर जर नाचत असेल तर तुमच्यासाठी स्वर्गात नाही वैकुंठात जागा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. माझ्याकडे प्रमाण आहे ना, जर टाळ मृदंगाच्या तालावर जर तुम्ही या उत्सवामध्ये जर नाचले, वैकुंठ भुवनी घर केले, घर केले, वैकुंठ भुवनी घर केले, तेने
घर केले, वैकुंठ भुवनी घर केले, घर केले, वैकुंठ भुवनी घर केले.
तेने
ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण म्हणे,
शाबास.
ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण म्हणे,
वैकुंठी भुवनी घर केले, घर केले, वैकुंठी भुवनी
वैकुंठ भुवनी घर केले, घर केले, वैकुंठ भुवनी घर केले.
हो, वैकुंठ भुवनी घर केले, पण केने केले? तेने. जो हरिपाठात नाचला, जो कीर्तनात नाचला, सिस्टमवाले, जो कीर्तनात नाचला, जो हरिपाठात नाचला, जो शिवजयंतीचा जो उत्सव आहे तो उत्सव साजरा करत असताना महाराजांच्या पुढे नाचला, तेने वैकुंठ भुवनी घर केले. आणि डीजे समोर जे नाचणारे त्यांचा परिणाम मी बोललो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि एवढा मोठा सोहळा, एवढा मोठा तुम्ही खर्च करता. खरं बोलू का तुम्हाला, गावगाव मी महाराष्ट्रभर फिरतो, पण एवढा खर्च कोणी करत नाही. फटाके काय, एवढा रथ काय, एवढं सगळं साजरीचं वातावरण. एक बोलू का, मला सांगा, पैसे कमवायला डेअरिंग लागते का खर्च करायला? पटकन सांगा. हा, ऐ ऐ चिमण्या जर थांबा ना. पैसे कमवायला डेअरिंग लागते का खर्च करायला? खर्च करायला, बरोबर आहे की नाही? पैसे खर्च करायला डेअरिंग लागते. कारण काही लोक पाहिले आम्ही असे, ज्यांच्या खिशात 500च्या नोटा राहत्या, रोडवर जातात, पण त्याला असं वाटतं ह्यो चहा पाहिजे करू, तो चहा पाहिजे करू, तो भजे खाऊ, म्हणजे खर्च करायला डेअरिंग लागत नाही. आला ऐका, पैसे कमवायला डेअरिंग लागत नाही, पैसे खर्च करायला डेअरिंग लागत नाही. पण मी जरा त्याच्याही पुढे बोलतो, पैसे कमवायला डेअरिंग लागत आहे का खर्च करायला, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही सुंदर उत्तर दिलं, पैसे खर्च करण्याला डेअरिंग लागत आहे. पण मी त्याच्याही पुढे बोलतो जरा, पैसा कुठं खर्च करावा याला अक्कल लागत आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि ती अक्कल तुमच्या जीवनामध्ये तुम्ही वापरली. तुम्ही हा पैसा महाराज राजांच्या जन्म उत्सवानिमित्त तुम्ही खर्च करता का? वैदिक परंपरेनुसार आपल्या भारत देशामध्ये काही सण आहे, काही व्रत आहे आणि काही उत्सव आहे. ऐका ऐका, काही उत्सव आहे, काही सण आहे आणि काही व्रत आहे. शिवजयंती हा उत्सव आहे, दत्त जयंती हा उत्सव आहे, गोकुळाष्टमी हा उत्सव आहे, रामनवमी हा उत्सव आहे. ऐका, उत्सव कशाला म्हणायचं? उत अधिक सव is equal to उत्सव. उत म्हणजे प्रगट होणे, सव म्हणजे आनंद. जिथं आनंद प्रगट होतो त्याला उत्सव असे म्हणतात. आणि शिवजयंती हा त्यापैकी एक आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. काही उत्सव आहे, काही सण आहे. आता मला सांगा, नागपंचमी हा काय सण आहे? दसरा हा काय सण आहे? पोळा हा काय सण आहे? तुम्हाला सगळ्यांना माहिती, पोळा हा सण आहे, दसरा सण आहे, दिवाळी सण आहे, नागपंचमी सण आहे. एकादशी काय? एकादशी काय? व्रत आहे. सोमवार हे काय? व्रत आहे. शिवरात्र हे काय? व्रत आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हे जे तीन विभाग शास्त्राने केले त्यामधला सगळ्यात महत्वाचा विभाग म्हणजे उत्सव. हा शिवजयंतीचा उत्सव तुम्ही साजरा करताय. म्हणून परत एकदा सगळ्या तरुण मंडळीसाठी तुम्ही सगळेजण एकदा टाळ्या वाजवा. वा, का का का? कारण ही काळाची गरज आहे. काय ही काळाची गरज? थोडा स्वराचा आवाज वाढवा. ही काळाची गरज आहे. प्रत्येकाने संघटित होऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली पाहिजे. का? कारण कोणी प्रश्न करेल, कोण आहे छत्रपती शिवाजी महाराज? विठ्ठल विठ्ठल. छत्रपती शिवाजी महाराज कोण? जगद्गुरु तुकाराम महाराज कोण? कारण आजचा घेतलेला जो मी अभंग आहे त्या अभंगाची जोड घालायची प्रसंगी प्रकरणातील हा अभंग आहे. कारण महाराजांच्या जयंतीला कीर्तन केल्यानंतर किंवा कीर्तनकार कोणी असो त्यांनी मोघम बोलायचं नाही, कारण अभंगाची संगती लागली पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. अभंगाची संगती लागली पाहिजे, कारण महाराजांच्या जयंतीचं कीर्तन म्हणजे नुसते पोवाडे म्हणायचे नाही. आणि लक्षात ठेवा, तुमचा आग्रह कोणाकडे असेल नसेल मला माहित नाही, पण तुंतुन आणि थाप आणि हे ह्या व्यासपीठावर यायला नको. जर वारकरी संप्रदायाचं कीर्तन जर असेल तर ऐका, पवाड्याचं हे स्वतंत्र व्यासपीठ आहे. महाराजांचं चरित्र कीर्तनकारांनी सांगितलं पाहिजे. थोडं ध्यान देऊन ऐका मी काय बोलतो. महाराजांचं चरित्र अगदी सांगितलं पाहिजे. महाराजांची भक्तिपर प्रकरणातील जी गाणी आहेत ती गायली पाहिजे, पण तुंतुन आणि ढोलक इथं नाही आलं पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे आणि इथं लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने. इथं मृदंग आहे, इथं टाळ आहे, इथं वीणा आहे महाराज, इथं झांज नाही, इथं ढोलके नाही, इथं तुंतुन नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. कारण ज्या राजाची आपण जयंती साजरी करतो, थोडा आवाज द्या, ज्या राजांची आपण जयंती साजरी करतो त्या राजांना सुद्धा हे अपेक्षित नव्हतं, लक्षात ठेवा. वास्तविक पाहता मी आता कोणाला जास्त बोलणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्यासाठी सुद्धा अधिकार लागतो. परत एकदा ऐका, फार जबाबदारीनं बोलतोय मी. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्यासाठी काय लागते? हा हा, कशासाठी बोलतो मला सांगा. नाव घ्यायची पात्रता कोणत्या महिलेची? जिचं लग्न झालं तिनं नाव घ्यावं का जिचं लग्न न झालं तिनं नाव घ्यावं? हा, हे सोपं आहे ना. तुम्ही काय सगळे संन्यास थोडी इथं बसलेले. जिचं लग्न झालं तिनं नाव घ्यावं का जिचं लग्न न झालं तिनं नाव घ्यावं? हा, जिचं लग्न झालं तिनं नाव घ्यावं. तसं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्यासाठी काय लागतं सांगू तुम्हाला? पहिली गळ्यात माळ लागते. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही म्हणसाल काय पुरावा आहे तुमच्याकडे? आजचा घेतलेला अभंग तुम्ही तुकाराम महाराजचा गाथा उघडा. गाथा गाथा हा पुरावा आहे आमच्याकडं. काय गाथा हा आमच्याकडे पुरावा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये ज्यावेळेस राजाची त्यांची भेट झाली महाराजांची, त्यावेळेस त्यांनी एकच उपदेश केला, राजे आमच्या जीवनामध्ये थोडा विकू द्यावं याला, मजा येणार. विठ्ठल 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 विठ्ठल. आमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल आम्ही सुखी असलं पाहिजे, बस एक काम करा, गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ घाला. आणि त्या दिवशी या महाराष्ट्राचा जो राजा आहे, जाणता राजा, वरदवंत राजा, कीर्तिवंत राजा, यशवंत राजा, त्या राजाने माळ घातली महाराज गळ्यामध्ये. विठ्ठल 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 विठ्ठल. मग ज्या राजाच्या गळ्यात माळ होती, मग त्या राजाचे आपण कोण आहे? बोला ना आता, आपण कोण आहे त्याचे? मावळे मावळे मावळे. त्या राजाचे कोण आहे आपण? मावळे मावळे. मग त्या राजाची जर जय जयकार करायचा असेल तर गळ्यात काय लागते पहिली? हा, कारण मी एका धाब्यावर पाहिला, तोंडाने बाका बाका वास येत होता आणि गळ्यात महाराज भगवा रुमाल आणि छत्रपती शिवाजी महाराज की जे मोकार, त्याला म्हणजे काही सुधरेना. अरे यांचा जय जयकार काय कामाचा आहे? विठ्ठल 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 विठ्ठल. हो, कारण त्या राजाची किंमत, महेश महाराज, राजाची किंमत आमच्यासाठी काय आहे? दैवत छत्रपती
आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
याला आवाज दे.
हो शिवनेरीवर शिव जन्मला,
टाळी टाळी टाळी, जय हो.
शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती.
1 2 3.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
जय जय शिवाजी,
जय जय भवानी,
जय जय शिवाजी, जय भवानी.
वा विठ्ठल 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 विठ्ठल. दैवत छत्रपती आमुचे दैवत छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी दैवत. थोडा आवाज द्या बुवा, थोडा आवाज द्या. हो, मला रिटर्न बी येणार काही येणार. विठ्ठल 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 विठ्ठल. हा हो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी, लक्षात ठेवा, आपण जे शिवजयंती साजरी करतो ना, लहान लहान मुलांचा समावेश आहे का? हे लहान मुलं आले पाहिजे, नाचले पाहिजे, इथं हजर राहिले पाहिजे, त्यांचा तिरस्कार करता कामा नये. का? कारण राजांनी जसा इतिहास रचला त्याच पद्धतीने आपले पोरं सुद्धा त्याच वाटेवर गेले पाहिजे. यासाठी आपण हा उत्सव साजरा केला पाहिजे. मी बोलून गेलो, दैवत छत्रपती आमची दैवत छत्रपती. पंढरीश पांडुरंग परमात्मा जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल, भेटेल किंवा न भेटेल, पण राजांचा आदर्श आमच्या समोर आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे लक्षात ठेवा. देव जो विटेवर उभा आहे तो संतांच्या जीवनामध्ये संतांच्या घरी आला. जर देव भेटायला येऊ शकतो तर राजे तुकाराम महाराजच्या जीवनामध्ये भेटायला काय येणार नाही? ऐका माझं चिंतन थोडं व्यवस्थित ऐका. प्रत्येकाने हाताने टाळी तोंडाने त्या प्रभूचं भजन काय केलं पाहिजे, भजनाची काय गरज आहे? कारण तुकाराम महाराजच्या जीवनामध्ये महाराजांनी फक्त एकच केलं, नलगती सायास जावे वनंतरा सुखे तो घरा नारायण. अरे तो देव आपल्या घरी येतो. पण त्यासाठी महाराजांनी जगाला उपदेश करत असताना सांगितलं, बस एकच काम करा, ठाईच बैसोनी करा एक,
ओ ठाईच बैसोनी करा एक चित,
ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त,
ठाईच बैसोनी करा एक चित, ठाईच बैसोनी करा एक चित.
ठाई बैसोनी करा एक चित्त, ठाई बैसोनी करा एक चित्त.
हे आवडी आनंद बाबा, आवडी आनंद बाबा, नलगती जायास जावे वनांतरा, नलगती जायास जावे वनांतरा.
आवडी आनंद बाबा, आवडी आनंद बाबा, लगती जायास जावे वनांतरा, लगती जायास जावे वनांतरा.
हो, आपल्या जीवनामध्ये देव भेटावा असं वाटत असेल तर एकच काम करा, ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रात्रंदिवस त्या ईश्वराचं चिंतन केलं पाहिजे. मग कोणी केलं आतापर्यंत? प्रत्येक संतांनी केलं, सावता महाराजांनी केलं, गोरोबा काकांनी केलं, नरहरी महाराजांनी केलं, कबीर महाराजांनी केलं. लक्षात ठेवा, प्रत्येक संतांनी चिंतन केलं. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, प्रत्येक संतांनी चिंतन केलं. आमच्या तुकाराम महाराजांनी सुद्धा चिंतन केलं. वयाच्या 13व्या वर्षी तुकाराम महाराजांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर 13 ते 17 या कालावधीमध्ये तुकाराम महाराज ज्यांच्यासोबत लग्न केलं ती रखमाबाई नावाची पत्नी ती वारली. तिच्यापासून झालेला मुलगा संतोबा नावाचा मुलगा वारला. ऐका, 17 ते 21 या कालावधीमध्ये ज्या आईनं 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलं ती आई कणकाई गेली. ज्या बापाने जन्माला घातलं ते ओलोबा गेले. ज्या भावानी महाराज आईसारखं प्रेम केलं, पित्यासारखं प्रेम केलं, ते सावजी महाराज तीर्थयात्रेला निघून गेले. अरे, आपल्या घरातील एक जर सदस्य गेला, बहीण बहिणीला बोलत नाही, भाऊ भावाला बोलत नाही, पती पत्नीला बोलत नाही, घरात एकमेकाला कोणी बोलत नाही. का? कारण दुःखाचा डोंगर कोसळला जातो, कोणाला बोलावं असं वाटत नाही. मला सांगा, ज्यांच्या जीवनामध्ये 4 वर्षाच्या कालावधीमध्ये 5 लोक गेले, काय अवस्था झाली असेल त्यांची? काय केलं त्यांनी? महाराज आत्महत्येचा प्रयत्न केला नाही. काय केलं? विठ्ठले हे चित्त प्रपंचापासून वमन ते मनी बैसले ते जाळोनी संसार बैसलो अंगणी. हो, त्यांनी दुसरं काहीच केलं नाही. संसाराच्या नावे घालोनिया हा वाढता पुण्य धर्म केलं. मग केलं काय? हरिभजनी हे धवळीले जग. एका हातात चिपळ्या घेतल्या, एका हातात विणा घेतला. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम.
बोला बोला, सर्वजण टाळी वाजवून बोला. राम कृष्ण हरे.
जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. सर्वजण बोला टाळी वाजवून.
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हे रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, ओ रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, ओ राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हो, केलं काय? रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. श्रीकृष्ण गोविंदो हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंदो हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंदु हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. रात्रंदिवस चिंतन केलं. प्रत्येक जो भेटेल त्याला विचारायला आले, सांगा त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याची भेट होईल का? पुसावेची हेची वाटे जे जे भेटे ते असे कोणे गावी आहे सांगा तो विठ्ठल. सांगा त्या ईश्वराची भेट होईल का? सांगा तो पंढरीश पांडुरंग परमात्मा भेटेल का? काय मी उद्धार
पावे,
काय उद्धार पावे,
काय मी कृपा करील नारायण,
ओ काय कृपा करील नारायण,
ते तुम्ही सांगा संत जन,
ओ ते तुम्ही सांगा संत जन,
हे करा समाधान चित्त माझे, काय खंड येईल कर्म, काय खंड येईल कर्म.
ओ करा समाधान चित्त माझे, काय खंड येईल कर्म काय कळले येईन कर्म.
मी उद्धार पावेन.
मी उद्धार पावे.
मी कृपा करील नारायण.
कृपा करील नारायण.
तुम्ही सांगा
तुम्ही सांगा.
हे करा समाधान चित्त माझे.
समाधान चित्त माझे.
काय खंड येईल कर्म, काय खंड येईल कर्म.
काय कळले येईल कर्म, काय कळले येईल कर्म.
दुसरं काहीच नाही. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. रात्रंदिवस सांगा, त्या ईश्वराची भेट होईल का? सांगा, तो देव भेटेल का? प्रत्येकाला विचारायचे, सांगा सांगा, त्या ईश्वराची भेट होईल का? ऐका, तुकाराम महाराज चिंतन करत होते आणि गंमत अशी झाली, इकडं चिंतन करणारे तुकाराम महाराज, त्यांच्या चिंतनाचा परिणाम असा झाला, तिकडं त्या देवाला त्यांची चिंता वाटली. कोणत्या? माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणाची देव होय गुरु. त्या देवाला चिंता वाटली आणि तो देव एक दिवस तुकाराम महाराजच्या जीवनामध्ये ओतूरला हो भेटायला आला. कुठं आला? सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तके तो जाना ठेविला कर. तो देव ओतूरला तुकाराम महाराजाला भेटायला आला. आता ऐका, मला सांगा, सापड विले वाटे जाता गंगा स्नाना का सापडले वाटे जाता गंगा स्नाना? तुम्ही हरिपाठ म्हणणारे मंडळी सगळे, सापडले वाटे जाता गंगा स्नाना का सापड विले वाटे? सापडले का सापड विले रिंकेश? हा हा, विठ्ठल विठ्ठल. बसलेले सगळे सुज्ञ लोक आहे. सापडले वाटे का सापड विले वाटे?